धूळ आणि कचरायुक्त नवापूर अशी ओळख असलेले नवापूर नगर परिषद वर्षाला 1 कोटी 45 लाख रुपये खाजगी संस्थेला ठेका देऊन घनकचरा व्यवस्थापन करत आहे. संपूर्ण शहरात कचरा कुंडांचा अभाव असल्याने शहरात उघड्यावर कचरा टाकला जातो. उघड्यावर टाकलेल्या कचरा मोकाट जनावरे अस्ताव्यस्त करत आहे. त्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य तयार होऊन साथीच्या आजारांना आमंत्रण देत आहे. सदर ठेकेदाराकडून नगरपालिकेने संपूर्ण शहर स्वच्छ करून घेणे आवश्यक असताना शहरातील मुख्य बाजारपेठ, मुख्य रस्ते या व्यतिरिक्त कोठेच ठेकेदाराकडून स्वच्छता होत नसल्याचं दिसून आलंय.
मैं शाहरुख सैयद, नवापुर शहर अध्यक्ष MIM। जिस तरह से नेहरू नगर का काम नहीं हो रहा है और नगर पालिका ने जो स्वच्छता भारत अभियान का अभियान चलाई है, उसको लेकर कोई काम नहीं हो रहा है। जिस तरह से बहुत से इलाके हैं, नेहरू नगर है, उसमें मुसलमान मोहल्ला है, इस्लामपुरा है, देवरफली है और नगर पालिका को 97 लाख रुपए का निधि मिली है इस कचरे को साफ सफाई कराने के लिए और वो हो नहीं रहा है। तो मैं विनती करता हूँ आरोग्य विभाग से कि जल्द से जल्द इसको काम कराया जाए, नहीं तो आंदोलन MIM तर्फे आंदोलन किया जाएगा। और
नवापूर शहरातील देवफळी, पाडवी क्रिकेट ग्राउंड परिसर, नेहरू नगर, खाकरफळी, करंजी ओवारा, तीन टेंबा, भरवाडफळी, लहान चिंचपाडा या गरीब वस्तीमध्ये सफाई होत नसल्याने आरोग्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. दुर्दैवी बाब म्हणजे स्थानिक नागरिकांना स्वतःहून वेळोवेळी निवेदन व तक्रार करून सफाई करून घ्यावी लागते.
मी सीताराम साळवे, राहणार खाकरफळी, नवापूर. आमच्या प्रभागामध्ये नगरपालिका अस्तित्वात आल्यापासून अजूनपर्यंत स्वच्छतेच्या बाबतीत कोणीच गंभीर राहिलेलं नाही आणि तिथे कचराकुंडी ठेवलेली नाही. ती घाण कचरा सर्व उघड्यावर पडलेला असतो. एक उकिरडा तयार झालेला आहे. तिथे मोकाट कुत्रे आणि मोकाट जनावरं ते पूर्ण विस्कटत असतात. पूर्ण घाण रस्त्यावर येत असते आणि त्याच्यामुळे माशांचा प्रादुर्भाव, डासांचा प्रादुर्भाव आणि साथीच्या आजाराची आता सध्या लागण आहे, हे सर्दी पडसे वगैरे हे ते, तर त्याला एक पूरक वातावरण तिथे निर्माण झालेलं आहे. तर भविष्यात तिथे जर लोकांना आजार उद्भवले, साथीचे आजार, सर्दी, फ्लू जे काय असेल असे आजार जर उद्भवले, त्यातनं जर कोरोनासारख्या महामारीला जर आमंत्रण ते देत असतील, ते तर तिथलं वातावरण आमंत्रण देतच आहे कोरोनाच्या महामारीला. तर जर तिथे असा काही प्रकार घडला किंवा काही लोक पॉझिटिव्ह आले तर त्याला सर्वस्वी नगरपालिकाची जबाबदारी राहील असं मी म्हणजे गृहीत धरतो किंवा या बाईटद्वारे सांगू इच्छितो. तिथे एकदा सुद्धा औषध फवारणी वगैरे झाली नाही. नावाला फक्त घंटागाडी येते, त्या गलींमधून ते घंटी वाजवत निघून जातात. कचरा कुणाचाच कलेक्ट होत नाही किंवा त्या उकिरड्यावरनं घाण उचलायला कोणी येत नाही. प्रत्येकदा नगरपालिकेमध्ये तक्रार दिली, तोंडी सांगितलं, लेखी दिली, पण कोणी आमचा आवाज ऐकायला तयार नाही. तर या एका या वृत्तवाहिनी किंवा आपलं सोशल मीडियाद्वारे मी असं सांगू इच्छितो.
ची रहिवासी आहे, वार्ड क्रमांक 10. आमच्या गावात काळेंबा या गावात खूप वर्ष आधी आमचा रस्ता खराब आहे. खूप वर्ष झाले. आम्ही कंप्लेंटही केली की रस्त्यात खड्डे पडले आहेत, पावसाळ्या दिवशी खूप त्रास होतो आम्हाला, खड्ड्यात पूर्ण पाणी भरून जातो, खूप त्रास होतो गावाला. आम्ही कंप्लेंट केलं नगरपालिका, तरीही काही सुविधा करून दिली नाही आहे. त्यात इतर अजून लाईटची पण सुविधा नाही, कचरा गाडीची पण काही सुविधा केली नाही, नाही पाण्याची. आमच्या गावात आम्ही कंप्लेंट करतानाही नगरपालिका आमच्यावर आमच्या गावाची काही सुविधा करत देत नाही किंवा कारवाई करायला कोणी येत नाही.
लाईट वगैरे असतात तुमच्या इथं भागामध्ये?
नसतात.
लाईट पण.
लाईट पण नसतात. ते एका वेळेस करून गेले, ते लाईट तुटून गेल्या, ते बंद होऊन गेल्या. आम्ही त्याचीही कंप्लेंट केली, तक्रार केली, तरी काहीच सुविधा करून देत नाही आहेत.
ठीक.
नगर परिषद 1 कोटी 45 लाख रुपये जर ठेकेदाराला देत असेल तर संपूर्ण शहरातील परिसर स्वच्छ करून घेणे पालिकेची जबाबदारी आहे. नवापूर शहराला लागून असलेल्या सर्व गरीब वस्त्यांमध्ये स्वच्छता अभियानाचे 3/13 झालेले आहे. अनेक ठिकाणी साथीच्या आजारांनी नागरिक त्रस्त आहे. तर दिगंबरराव पाडवी क्रिकेट ग्राउंड परिसरातील मुस्लिम बहुल वस्तीमध्ये घाणीचं साम्राज्यामुळे डेंग्यूच्या आजाराने युवकाचे बळी घेतले आहे. तरी पालिका प्रशासन गंभीर नसल्याचं आज आम्ही केलेल्या पंचनाम्यात स्पष्ट दिसून आलंय. तर स्थानिक माजी लोकप्रतिनिधी समवेत सामाजिक कार्यकर्त्यांनी गंभीर आरोप करत नगरपालिकेच्या भोंगळ कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे.
आते नहीं, 8-8, 10-10 दिन हो जाते, आते नहीं नगर पालिका वाले, बहुत घान हो जाती. उसके बाद बोलो मेंबर को, कहे मेंबर कहता जब आते हो.
ऐसा है?
हाँ, ऐसा है.
अभी कहाँ कहाँ गंदगी है ऐसा तुम्हारे एरिया में?
अभी सब आया, लेडीज बाया की संडास आके देख लो जरा सा, बहुत गंदगी है. हम पाँव रखने भी जरा भी जगह नहीं है, पातरे गितरे सब भरेले है.
दवाई छाटने के लिए कोई आता है?
नहीं, कोई नहीं आता. दवा नहीं, दारू नहीं, कुछ ही नहीं है. डोला नहीं, डाला नहीं, खट्टे नहीं, खराटे नहीं, कुछ नहीं लाते हो. अलमाल धोके चले जाते.
ठीक आहे, ठीक आहे.
आहे झाडे तर सिंगलपट्टी रोड झालेला आहे आणि जागा सरकून सरकून ते वाढ बांधे राहिलेले. आत्ता पण तुम्ही फोटो काढू शकता, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता कसं काय रोड दबलेला आहे आणि रोडवर पाणी सोडते, नुसते खड्डे खड्डे करून दिलेले आहे.
त्या अच्छा.
पूर्ण रोड असं खेतीवाडी सारखं झालेलं आहे.
असं.
हां.
कोणत्या भागामध्ये आलं आहे ते?
ते तीन टेंबा भागामध्येच आला.
हां हां हां.
हे आपल्या अंबाजीनगरच्या पुढे तिकडे आलेलं आहे.
हं, हं, हं. आणखी काय या वार्डात समस्या?
हे आणखीन काही ते हे लाईटची प्रॉब्लेम आहे तिकडे आमच्या वाडामध्ये.
हं, हं. हां हां हां. कट.
एक खांबा ठेवलेला आहे, ते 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 DPवर दो एक लाईट आहे, त्याच्या बाजूत एक खांबा आहे, त्याच्यावर लाईट आहे.
हं, हं.
ते तिकडे, इकडे नाही, इकडे सगळं चांगलं आहे.
हां हां.
इकडे हे रोडची प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे.
रोड तुम्ही बघून घ्या आणि खाली मंदिरच्या रोड बघून घ्या तुम्ही. त्याच्यावर हे नळ ठेवलेले आहे, ते पाणी सगळं तिकडे जात आहे.
जी माजी नगरसेविका, तीन टेंबा अंबाजीनगर या भागातील रस्त्यांच्या काही प्रॉब्लेम आहे, ते प्रशासनाने लक्ष द्यावे. तसेच आमच्या या भागामध्ये गटारींचा फार प्रॉब्लेम आहे. असं म्हणजे गटार भरलेले असतात तोपर्यंत काढायचं काही नगरपालिकेचे जे कर्मचारी असतात ते येत नसतात. तसेच आमच्या इकडे नगरसेवक आशिष मावजी हे तसेच तपासणीसाठी येत असतात. तरी प्रशासनाने लक्ष द्यावे की हे जे रस्ता आहे त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करावे ही विनंती आहे. तसेच रस्त्याच्या कडेने जी झाडं आहे ते सुद्धा तोडायचे, साईडच्या कडेने ते रस्ते झाडं पण काढावे ही विनंती माझी.
नगर परिषद आरोग्य निरीक्षकांकडून आम्ही याबाबत माहिती जाणून घेतली असता त्यांनी वाहन आणि कामगारांची कमतरता असल्याचे कारण दिले असले तरी नगरपालिका हद्दीतील नागरिक आपला कर इमाने इतबारे भरत आहेत. त्यातील कोट्यावधी रुपये पालिका स्वच्छता अभियानावर खर्च करूनही नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचे चित्र दिसून आले आहे. Bureau report, Navapur live news, Navapur.
मी राजेंद्र चव्हाण, नवापूर नगर परिषद आरोग्य निरीक्षक. नवापूर नगर परिषद ही घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे ओला कचरा व सुका कचरा गोळा करीत असते. शहराच्या भागामध्ये काही ठिकाणी पाड्या वस्ती आहे, जेणेकरून तीन टेंबा आहे, भरवाडफळी आहे, करंजी ओवारा आहे, रेल्वे स्टेशन भाग, खाकरफळी भाग. आपल्याकडं वाहनं कमी असल्यामुळे आणि काही लेबर संख्यासुद्धा कमी असल्यामुळे ॲडजस्टमेंटनुसार आम्ही आठवड्यातनं दोनदा ह्या भागामध्ये घंटागाडी कचरा उचलण्यासाठी व घरोघरी कचरा गोळा करण्यासाठी पाठवत असतो. त्यामुळे इतर ठिकाणी जसं नवापूर शहरामध्ये रोज घंटागाडी प्रत्येक ठिकाणी जाते, त्या ठिकाणी जास्तीत जास्त इतर ठिकाणीसुद्धा घंटागाडी रोज कशी जाणार यासाठी नगरपालिका प्रशासन, मुख्याधिकारी साहेब, नगराध्यक्ष साहेब व संपूर्ण नगरसेवक प्रयत्न करीत आहात आणि ही समस्या लवकरच दूर होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
नाही, पण जे ठेकेदार आहेत, ज्यांना आपण ठेका दिलेला आहे सफाई कामगाराचा, तर ठेकेदार किंवा कंत्राटी कामगार लावण्याची जबाबदारी त्यांची आहे.
हो. हो.
तर त्यांना तुम्ही तशा सूचना केल्या आहेत की तुम्ही कामगार वाढवा का तुमचा मॅनपॉवर वाढवा, अशाबद्दल काही तुम्ही सूचना केल्या आहेत का?
कचरा गोळा करण्यासाठी कामगार वाढवून नुसता फायदा नाही, त्यासाठी वाहने असणं आवश्यक आहे आणि यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि नक्कीच हे काम पूर्ण करू.
पण पालिका, आपली पालिका ठेकेदाराला जी रक्कम देते महिन्यापोटी म्हणा किंवा वर्षापोटी, तर ती आपण रक्कम तर दिली जात आहे.
हो. हो.
तर त्या अनुषंगाने आपला जो नगरपालिका क्षेत्रामध्ये साफसफाई होणं आवश्यक आहे, ती तर झाली पाहिजे ना ठेकेदाराच्या माध्यमातून?
नाही, साफसफाई बाबतीत तर नगरपालिका एकदम सज्ज असते. फक्त कचरा गोळा करण्यासाठी नगरपालिकेने त्यांना वाहनं पुरवलेली आहेत आणि ते वाहनं आपल्याकडे तेवढेच असल्याने त्या वाहनांवरच ते काम करत आहेत आणि त्याच्या बदल्यापोटी आपल्याला ते भाडं देखील देत आहेत.
बऱ्याच ठिकाणी आता आपल्याला निवेदन बी प्राप्त झाले नगरपालिकेला, काही ठिकाणाहून निवेदन आलेत की बुवा आमच्याकडे कचरा उचलण्यात येत नाही, घंटागाडी येत नाही. बऱ्याच लोकांनी तक्रारी आमच्या चॅनलच्या माध्यमातून बी आपल्याकडे केलेल्या आहेत. तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
क्वचित प्रसंगी असं होतं की कचरा उचलला गेला नाही आणि तो लगेच दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी आम्ही उचलून त्याचं विल्हेवाट लावत असतो. कचरा आम्ही कधीही गावामध्ये पडू देत नाही. नजर चुकीने एखाद्या वेळेस राहिला तर तो लगेच उचलण्याचा बंदोबस्त आम्ही करत असतो.